नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनमध्ये काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतला सनी फुलमाळीच्या पालकत्वाचा भार. पुणेकरांसाठी केंद्राकडून 1000 नव्या इलेक्ट्रिक बसांना मंजुरी. आणि पूंछ आणि राजौरी येथील 20 विद्यार्थ्यांचा राष्ट्रीय एकात्मता दौरा आता पुण्यात दाखल. यानंतर आपण पाहूयात काही महत्त्वाच्या बातम्या विस्ताराने. केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचा आज वाढदिवस आहे. तर याच निमित्ताने पुणे शहरात ठिकठिकाणी रक्तदान शिबिर आणि सामाजिक उपक्रम घेण्यात आलेत. जन्मदिनाच्या औचित्याने कार्यकर्त्यांकडून आयोजित विविध रक्तदान शिबिरास भेटी देत मंत्री मोहोळ यांनी रक्तदाते आणि संयोजकांचे आभार मानलेत. मोहोळ यांनी दिव्यांग मुलांसोबत वाढदिवस साजरा करत विशेष मुलांसाठी जलतरण स्पर्धेचं उद्घाटन देखील केलंय. यानंतर पाहूयात पुढची बातमी. लोहगावच्या पालावर राहून बहरीनमध्ये झालेल्या आशिया क्रीडा स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकणाऱ्या सनी फुलमाळीचं पालकत्व स्वीकारत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या शिक्षणासाठी दरमहा 50,000 रुपये देण्याची घोषणा केली आहे. तसंच लोकसहभागातून घर, शिक्षण आणि कुस्ती तालीम केंद्रांची मदत देण्याचं आश्वासन देखील सनीला दिलंय. सनीने आता ऑलिम्पिकसाठी झेप घ्यावी अशी प्रेरणा देखील चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केली आहे. यानंतर पुणेकरांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ही बातमी दिली आहे. पुण्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला सशक्त करण्यासाठी केंद्र सरकारने 1000 नव्या इलेक्ट्रिक बसच्या मंजुरीला हिरवा कंदील दाखवल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मेट्रोचा विस्तार लवकरच होण्यासाठी तसंच PMPL ला सशक्त करण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात असून सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा सक्षम व्हावी यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असल्याचं यावेळी मत मुरलीधर मोहोळ यांनी मांडलंय.
बस येणार आहे, ही बस त्या कधी येणार आहेत त्या प्रत्यक्षात?
ही पुणेकरांसाठी खूप एक आनंदाची बातमी आहे की मागचे काही दिवस आपण सातत्यानं जो प्रयत्न करत होतो पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम व्हावी म्हणून मेट्रोचं विस्तारीकरण असेल, पुण्यातल्या PMPML ला सक्षम करण्याचं म्हणून भूमिका असेल, त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी करत होतो आपण. केंद्र सरकारच्या माध्यमातून 1000 नव्या ई बसेस, इलेक्ट्रिक बसेस पुण्याला मिळाव्यात म्हणून आपण प्रयत्न करत होतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी सुद्धा त्यासाठी मदत केली, त्यांचं मार्गदर्शन मिळालं आणि 1000 बसेसचा प्रस्ताव राज्य शासनाकडनं केंद्राकडे गेला. माननीय कुमारस्वामीजींचा कालच फोन आला आणि त्यांनी सांगितले की पुण्यासाठी आम्ही 1000 बसेस मान्यता दिलेली, त्याच्यावर सही सुद्धा झाली आहे. त्यामुळे पुण्याच्या या सगळ्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये खूप चांगली एक मला असं वाटतं हा प्रसंग किंवा घटना म्हणावी लागेल. 1000 नवीन ई बसेस आता पुण्याच्या रस्त्यावरती काही दिवसात आपल्याला धावताना पाहायला मिळेल.
अबुधाबीला.
वळूयात पुढच्या बातमीकडे. बारामती न्यायालयात नव्या मध्यस्थी केंद्रांचं उद्घाटन जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन यांच्या हस्ते झालंय. या केंद्रांमुळे नागरिकांना वैकल्पिक वाद निवारणासाठी जलद, सोयीस्कर आणि विनामूल्य सुविधा उपलब्ध होणार आहेत. मध्यस्थी ही वाद मिटवण्याची सर्जनशील प्रक्रिया असून समाजात शांततेचं वातावरण निर्माण करण्याचा अत्यंत प्रभावी मार्ग असल्याचं मत यावेळी महाजन यांनी व्यक्त केलंय. कार्यक्रमात न्यायाधीश VC Barde, BD Shelke, Sonal Patil आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सद्भावना अंतर्गत पूंछ आणि राजौरी येथील 20 विद्यार्थ्यांचा राष्ट्रीय एकात्मता दौरा आता पुण्यात दाखल झालाय. या विद्यार्थ्यांनी NDA, AFMC School of Artillery and ACC आणि S सारख्या प्रतिष्ठित लष्करी संस्थांना भेट दिली आहे. या दौऱ्याचा उद्देश विद्यार्थ्यांना भारताच्या समृद्ध शैक्षणिक, सांस्कृतिक आणि संरक्षण वारशाचा परिचय करून देत त्यांच्यात एकता, शिस्त आणि देशसेवेची भावना बळकट करणं असल्याचं सांगण्यात आलंय.
My name is Muhammad Sami and I am from Jammu and Kashmir, District Rajouri, and currently I am studying in 12th standard in Army Goodwill Public School. First of all, I feel deeply thankful to Indian Army for organizing such a comfortable and such a unforgettable tour for all of us. And I also want to thankful to our school कि उन्होंने हमें ये अपॉर्चुनिटी दी कि हम यहाँ पर आए, हमें बहुत कुछ सीखने का मौका मिला. When I reached Pune, तो हमने देखा कि पुणे के लोगों में और जम्मू एंड कश्मीर के लोगों में बहुत ज़्यादा डिफरेंस है. डिफरेंस की अगर हम बात करें कि जम्मू एंड कश्मीर के लोग ज़्यादातर माउंटेन्स, रिवर्स से कनेक्टेड रहते हैं, उनके टूवर्ड्स ज़्यादा उनका अट्रैक्शन होती है. लेकिन पुणे में हमने ये चीज़ देखी कि यहाँ पे full of education system, technology system बहुत हाई लेवल का है. और मैं अपने देश के हर जहाँ मैं अपने जम्मू एंड कश्मीर के सभी लोगों से यही कहना चाहता हूँ कि आप अपनी सोच को हाई लेवल तक लेके।
यानंतर पुढच्या महत्त्वपूर्ण बातमीकडे वळूयात. पंढरपूरहून आळंदीला कार्तिकी संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघालेल्या संत नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्यातील पारंपरिक नीरा स्नान आज मोठ्या उत्साहात पार पडलाय. माऊली माऊलीच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने भाविकांनी आज सकाळी या स्नान सोहळ्यामध्ये सहभाग घेतला. थोड्या विश्रांतीनंतर हा सोहळा पुणे जिल्ह्यातील नीरा नदीजवळ दाखल झाला. तर सोहळ्याच्या आजचा मुक्काम हा वाल्हे येथील माध्यमिक विद्यालयात होणार आहे. भवानी पेठेतील कासेवाडी भागात बेकायदा दवाखाना चालवणाऱ्या तोतया डॉक्टरला पोलिसांनी अटक केली आहे. गेले 32 वर्ष हा व्यक्ती वैद्यकीय पदवी नसताना कासेवाडी भागात दवाखाना चालत असल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. प्रमोद गुंडू असं तोतया डॉक्टरचं नाव असून मे महिन्यात त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार झाला होता. खडक पोलिसांनी त्याचा ठाक ठिकाणा शोधत अखेर त्याला आज अटक केली आहे. न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. नंतर पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. परवानाधारक पिस्तुलामधून हवेत गोळीबार करून इतरांच्या जीवाला धोका निर्माण केल्याने चौघांचे पिस्तूल परवाने रद्द करण्याचा आदेश पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी दिलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनेश सिंग, गणपत जगताप, संतोष पवार आणि संतोष कदम अशी परवाने रद्द केलेल्यांची नावं आहेत. त्यांनी बावधन पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका फार्म हाऊसवर परवानाधारक पिस्तुलामधून हवेत 2 गोळ्या झाडल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतरच ही कारवाई झाल्याचं समजतंय. या बातमीसह आजच्या पुणे प्राईममध्ये इथेच थांबूयात. अशाच पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Uncut. धन्यवाद.